नमस्कार. मालविकामुळे अक्षयचा जीव धोक्यात असतो. चार पाच गुंडांनी अक्षयला घेरलेलं असतं आणि तिथून मालविका पळालेली असते. अक्षय मात्र त्या गुंडांशी खूपच झटापटी करत असतो, त्यांना तुड तुड तुडवत असतो. अक्षयने चार पाच गुंडांना चांगलंच तुडवलेलं असतं, पण एका गुंडाकडे मात्र अक्षयचं अजिबात लक्ष नसतं. त्याच वेळेला तो गुंड स्वतःच्या खिशातील सुरा काढतो आणि तो अक्षयच्या पोटात खुपसायला जाणार तेवढ्यात रमा त्याचा हात धरते आणि जोरात त्याचा हात पिरगळत असते. तेवढ्यात अक्षयचं लक्ष रमाकडे जातं. तेवढ्यात मात्र त्या गुंडानी रमावरती वार केलेला असतो. त्यावेळेला मात्र रमा रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला तिथून तो गुंड पळालेला असतो. अक्षय मात्र तिथेच असतो आणि तो मोठ्याने ओरडतो, रमा, आणि त्याने रमाला पकडलेलं असतं. रमा रक्तबंबाळ झालेली बघून अक्षयला धक्काच बसतो. अक्षय रमाला बोलतो, काय गरज होती तुला मध्ये यायची? कुठेतरी मोठा शाणपणा करायची गरजच काय असते? पण रमा मात्र बेशुद्ध पडलेली असते. अक्षय खूपच घाबरलेला असतो. अक्षय रमाच्या गालावरती जोर जोरात मारत असतो, रमा उठ, रमा काय करतेस तू, रमा तुला उठावं लागेल, रमा उठ ना, उठ ना. पण रमा मात्र एकही शब्द बोलत नसते. अक्षयने रक्तबंबाळ झालेल्या रमाला उचलून घेतलेलं असतं आणि सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. रमावरती उपचार चालू असतात. तेवढ्यात तिथे साई, कर्णिक सर, पार्वती आजी सगळेजण आलेले असतात. पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय अरे हे सर्व कसं झालं? तेव्हा अक्षय सगळा घडलेला प्रकार सांगतो. त्यावेळेला कर्णिक सर साईला म्हणतात, काय गरज आहे दुसऱ्यांवरती उपकार करायची? का का रमा स्वतःचा जीव धोक्यात टाकते? आज या माणसांना वाचवण्यापायी स्वतः हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाशी लढते. काय करावं या मुलीचं? प्रत्येक वेळेला चांगुलपणा चांगलाच असतो असं नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, प्लीज सर जरा तुम्ही शांत बसाल का? इकडे रमा हॉस्पिटलमध्ये असताना सारखं अक्षय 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 असं चालू असतं. डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणतात, प्लीज अक्षय कोण आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी मी आहे अक्षय. तेव्हा कर्णिक सर बोलतात, काय झालं डॉक्टर, माझी मुलगी शुद्धीवर आली का? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, काळजी करायची गरजच नाही, पेशंट आता चांगला आहे, अगदी व्यवस्थित आहे, थोड्याच वेळात शुद्धीवर येईल, पण अक्षय कोण आहे ना त्यांना पहिल्यांदा आतमध्ये पाठवा. तेव्हा कर्णिक सर बोलतात, प्लीज काय बोलताय तुम्ही, अहो त्यांचा आणि तिचा काही एक संबंध नाही. तेव्हा डॉक्टर बोलतात, तुम्ही जर का पेशंटच्या जवळ त्यांना पाठवलं तर बरं होईल, कदाचित सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, कळतंय का तुम्हाला? अहो पेशंटच्या तोंडात नुसतं अक्षय अक्षय एवढंच चालू आहे, अहो ते त्या खूप प्रेम करतात हो त्यांच्यावरती. तेव्हा मात्र साई बोलतो, अक्षय जाईल डॉक्टर साहेब, तुम्ही काळजी करू नका, रमाच्या जीवापेक्षा आम्हाला काहीच महत्त्वाचं नाही.
हे ऐकल्यानंतर कर्णिक सर साईकडे बघतात. त्यावेळेला साई बोलतो, प्लीज सर, मी तुमच्या समोर हात जोडतो, प्लीज आता उगाच आडेबाजी करू नका. तेव्हा मात्र सर त्याच्याकडे बघतच राहतात. तेवढ्यात डॉक्टरांनी अक्षयला आत जायला सांगितलेलं असतं. अक्षय आत गेलेला असतो. अक्षय रमाच्या तोंडात अक्षय अक्षय हा शब्द ऐकतो. तेव्हा तो तिच्याजवळ बसतो आणि म्हणतो, रमा तू बेशुद्ध असताना सुद्धा माझ्या नावाचा जप करतेस. रमा, मग तू मला सोडून का गेलीस? तुझं जर का माझ्यावरती एवढंच प्रेम होतं तर तू मला सोडून का गेलीस रमा? आपल्या आयुष्यातील एवढी वर्ष का फुकट दवडलीस? रमा, आज सुद्धा तुला मध्ये यायची गरजच काय होती? तेवढ्यात रमाने डोळे उघडलेले असतात आणि ती लगेच बोलते, अहो अहो तुम्हाला काही झालं तर नाही ना? कुठे लागलं तर नाही ना? कुठे लागलंय का तुम्हाला? आणि ती शोधत असते आणि त्याच वेळेला लगेच तिला दुखतं. तेव्हा मात्र ती मोठ्याने ओरडते. तेव्हा अक्षय बोलतो, अगं जरा शांत बस ना, कधीतरी माझं ऐकत जा. आता आजारी आहेस तर शांत बस ना, का अशी वागतेस तू? तेव्हा लगेच रमा बोलते, मी शांतच आहे हो, तुम्ही कशाला असा विचार करताय? तुम्हाला कुठे काही लागलंय का? तेव्हा अक्षय बोलतो, नाही, मला कुठेच काही लागलं नाही आणि मी अगदी व्यवस्थित आहे, तुला काळजी करायची गरजच नाहीये. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुला काय गरज होती त्या गुंडांच्या मध्ये यायची? अगं माझा जीव वाचवण्यासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात का टाकलास? तेव्हा रमा बोलते, म्हणजे म्हणजे तुमच्यावरती कोणीही वार करेल आणि मी शांत बसेल? माझ्यासाठी तुम्ही किती महत्त्वाचे आहात ना हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. अक्षय मुकादम, मी तुमच्यावरती अगदी मनापासून प्रेम करते आणि तुम्हाला साधं खरचटलं ना तरी सुद्धा मी शांत बसू शकत नाही, मी बघूच शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण मी कोण आहे तुझा? आणि खरं सांगायचं तर आपला संबंधच काय आहे? मला खरं तर कळतच नाही तू असं का वागतेस ती? कशाला उगाच प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यात लुडबुड करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, माझी लुडबुड होते तुम्हाला? माझी? खरं सांगायचं तर जरा तरी विचार करा. अहो मी तर प्रत्येक वेळेला तुमच्या भल्याचाच विचार केलाय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नको करूस मग, खरंच मला त्रास होतो या गोष्टीचा. रमा किती वेळा तुला सांगायचं, रमा तू तुझा विचार कर, माझा विचार नको करूस. तेव्हा रमा बोलते, असं कसं काय बोलताय तुम्ही? माझ्यासाठी तुम्ही काय आहात हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. मुळात त्यासाठी माझ्याकडे शब्दच कमी पडतील. आणि खरं सांगू का, तुम्ही माझं प्रेम कधीच ओळखू शकत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, नाही ओळखायचं आहे मला, कारण मला या गोष्टीचा त्रास होतो, भीती वाटते. पुन्हा जर का तू माझ्या आयुष्यात आलीस आणि पुन्हा जर का कायमची तू मला सोडून गेलीस तर मी कसा जगू?
मी आधीच स्वतःला कसं सावरलंय ते माझं मला माहितीये रमा. तेव्हा रमा बोलते, कळतंय मला, अहो सगळं काही समजतंय, पण मला एक संधी तर द्या प्लीज. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, कळतंय का तुला रमा तू काय बोलतेस ते? रमा तुला माझ्या आयुष्यात यायचं आहे, पण तुझ्या त्या मानलेल्या वडिलांचं काय? ते खरोखर तुला माझ्या आयुष्यात येऊन देतील? रमा ते कधीच तुझ्याशी असा विचार करणार नाहीत. तेव्हा लगेच रमा बोलते, त्यांना समजवण्याचा विचार मी करेन, तुम्ही नका करू, पण तुमचं माझ्यावरती प्रेम आहे की नाही सांगा. तेव्हा अक्षय बोलतो, प्रेम कधी असं विसरता येतं का? मी तुझ्यावरती अगदी मनापासून प्रेम केलं आणि कायम करत राहणार. मी कधीच तुझा दुस्वास केला नाही रमा. तू जिथे कुठे असशील तिथे सुखात राहावी अशी इच्छा देवाजवळ व्यक्त करत आलो. रमा तू माझ्यासाठी काय आहेस हे मला तुला सांगायची गरजच नाही. तेव्हा रमा बोलते, हो ना, मग माझ्यासाठी तुम्ही काय आहात हे मला तुम्हाला सांगायची गरज वाटत नाही, कारण ते आपल्या डोळ्यात दिसतं. तुमच्या डोळ्यात माझ्याविषयीचं प्रेम मला स्पष्ट दिसतं अक्षय, आणि माझ्या डोळ्यात तुम्हाला दिसत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, दिसतं ना, पण त्या प्रेमाची भीती वाटते रमा, नको, आपण आता या गोष्टी नका विचार करूया आणि प्लीज प्लीज या गोष्टी आपण इथेच थांबूया का? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, नाही, मला आता या गोष्टी अजिबात थांबवायच्या नाही आहेत. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या होत्या. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, पण मी तुमची वाट बघेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने आता रमाच्या प्रेमाचा स्वीकार करावा का आणि रमा अक्षयने एकत्र यावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.